Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली मोहरम उत्सवाच्या अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू मौलाना, शहरातील प्रमुख मस्जिदचे विश्वस्त यांची पोलीस आयुक्त कार्यालय येथे संयुक्तपणे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीची प्रस्तावना डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी करून बैठक आयोजित करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. मोहरम उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोणीही कोणत्याही प्रकारे जबरदस्तीने वर्गणी मागू नये. सर्व पंजे, सवारी, डोले स्थापन करणाऱ्यांनी आपली नोंदणी धर्मादाय आयुक्त यांच्याकडे करावी. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर मंडप मारताना सार्वजनिक रस्त्याचा दोन तृतीयांश भाग मोकळा सोडावा. पंजे, सवारी संरक्षणाकरता प्रत्येकाने आपल्याकडील स्वयंसेवक नेमावेत. मोकाट जनावरांपासून पंजे, सवारी यास धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. मिरवणूक मार्गावर धार्मिक स्थळे, विशेषतः लहान मोठ्या मंदिरासमोर नाचगाणी करू नयेत अथवा मंदिरांवर आक्षेपार्ह चीज वस्तू फेकू नयेत. नागरिकांनी कोणत्याही स्थितीत चुकीच्या अफवांवर विश्वास न ठेवता सामंजस्याने वागावे. सोशल मीडियाद्वारे कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, व्हिडिओज फॉरवर्ड न करता ते डिलीट करून जातीय सलोखा अबाधित राखावा. उपरोक्त सूचनांचे पालन करून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकामी सर्वांनी सहकार्य करावे. त्यानंतर बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी समस्या सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांनी सदर कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले. या बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार, अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण विभाग एक, सुधीर खिरटकर, वाहतूक शाखा अतिरिक्त कार्यभार विभाग दोन, राजन माने, गुन्हे शाखा नियंत्रण कक्ष, तसेच अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, धर्मादाय कार्यालयाकडील आसिफ शेख, अग्निशमन दलाकडील समीर पाटील, किरण चव्हाण, तसेच आर टी ओकडील अधिकारी, पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार व शांतता कमिटीचे सदस्य तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते.